नमस्कार मित्रांनो, आपल्या घराचं स्वयंपाकघर म्हणजेच किचन हे फक्त अन्न बनवण्याचं ठिकाण नाही, तर घरातील ऊर्जेचं केंद्र असतं. जर हे किचन चुकीच्या दिशेला असेल तर नकारात्मक ऊर्जा वाढते आणि अनेक समस्या निर्माण होतात. वास्तुशास्त्र सांगतं की किचन नेहमी आग्नेय दिशेला असावं, म्हणजेच पूर्व आणि दक्षिण दिशेच्या मधल्या कोपऱ्यात. या दिशेला ऊर्जा देणारी अग्नी तत्वाची सत्ता असते. त्यामुळे इथे अन्न तयार झालं तर ते घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आणतं. पण जर या दिशेला पाणी, बाथरूम किंवा टॉयलेट असेल तर त्या घरात आरोग्याच्या आणि आर्थिक अडचणी वाढतात. म्हणून स्वयंपाक करताना नेहमी पूर्वेकडे तोंड करूनच स्वयंपाक करा आणि शक्यतो या दिशेच्या भिंतीवर खिडक्या ठेवा, जेणेकरून सूर्यप्रकाश येईल. वास्तुशास्त्र सांगतं की योग्य दिशा म्हणजे सुखी जीवनाचा पाया आहे. धन्यवाद.